असे किती चॅनल बघताय तुम्ही?
भरपूर चॅनल आहेत खिलार बाबतीत, सगळी बघतो, परंतु तुमच्यासारखी खोलवर माहिती आज सगळ्यात कुठलं म्हणजे कोणीही दिलेलं नाही.
सर सर्व अभ्यास चालू आहे, एवढं बारीक लक्ष आहे?
बारीक लक्ष म्हणजे कसं आहे माहिती आहे का, तुमच्यावर लई लक्ष म्हणजे लई बारीक लक्ष देऊन तुमचं सगळं व्हिडिओ बघतो.
हा हा
माहिती चांगली मिळते हे आपल्याला म्हणजे महत्वाचं आहे.
म्हणजे हे विश्वास तर बसला.
विश्वास आहे की बाबा हे ह्या चॅनलकडून आपल्याला माहिती चांगली मिळते,
हा हा
एवढं. बाकी जे आहे एवढं चांगलं कोणी म्हणजे माहिती मिळत नाही.
हा
ज्या ज्याचं बी चॅनल असेल त्याएवढं एवढी प्रॉपर माहिती मिळत.
पण त्यात प्रॉपर आधीच त्या गोरासारखा वार राहिला पाहिजे मग.
हा, माणूस प्रॉपर जनावरासंग जनावर होऊन जर का राहिलं तर त्या जनावराची पूर्ण माहिती, सखोल माहिती मिळते आपल्याला.
हा हा बरोबर बरोबर बरोबर. आयला माझं भाग्य म्हणावं लागेल सौरभ, तुमच्यासारखे मित्र मला मिळालेत.
आमचं भाग्य म्हणलं पाहिजे की तुम्ही आम्हाला चांगला गुरु गाठ पडला.
अहो पण घडाघडा सडेतोड बोलणारा माणूस पाहिजे ना मला.
हा,
खिलार कसं असतं सडेतोड.
उजवीकडे अशोकदा.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे अचानक जेव्हा भेटी देतो मी सौरभ, मला तरुण वर्ग जागेवर वेळ देतो, ही एक माझ्या अभिमानाची गोष्ट वाटते मला.
हा, बरोबर.
कारण उद्या या आम्ही धुवून ठेवतो, स्वच्छ करून ठेवतो, आपल्याला एक चांगली व्हिडिओ करायची आहे, म्हणजे चॅनलच्या दृष्टिकोनातनं माझ्याकडे बघत नाहीत.
हा हा,
लक्षात आलं का?
बरोबर आहे.
म्हणजे एक आपल्या आयुष्यात एक कोणतरी चांगला मित्र भेटलाय हा दृष्टिकोन आहे प्रत्येकाच्या.
हा,
म्हणजे पुरावा मी मांडून घेतोय, आता तुमच्या संग बोलून घेतलं, अजून चार जणांना भेटून घेतोय, तर त्यांचं एक मला असं वाटतंय की एकच मुद्दा आहे बरं का, मला लक्षात ठेवायचा का, धुतो स्वच्छ करतो, उद्या या परवा या, हिथं म्हणलं की मग झालं तू व्यवसाय झाला
होय. आता तुम्ही बघितला, तुम्ही आल्यावर मी शेण काढतो
नाही. हे अशोक भाऊ लक्षात आलं का?
आलं की लक्षात.
अभिमानाची गोष्ट ह्यालाच म्हणायचं की आज वेळ पण वाया गेला नाही पाहिजे, खर्च वाया नाही गेला पाहिजे. आज त्यांनी डबल हेलपाटा न करता एका हेलपाट्यात काम केलं.
केलं. हा, मी नाहीतर मी रोज सहाला साडेपाच पावणे सहाला गोट्यात असतोय. मी आज राजभाऊ येणार यासाठी म्हणलं आज सगळंच काम त्यांना करून जावं.
हा बरोबर.
तळापासून वरपर्यंत काय काम असतंय ते आज सगळं दाखव.
तुम्ही आला दाखवताय, हे लाख मोलाचं आहे.
असं पाहिजे की जनावर स्वच्छ पाहिजे किंवा असं काय पाहिजे. पारख करणारा जर का माणूस चांगला असेल तर किती बी जनावर घाण असू दे, पारखीचा फक्त माणूस पाहिजे.
हा आता माझ्या चॅनलमध्ये बघत नाही, माणूस चड्डीवर असतो, लुंगीवर असतो, टावेलवर असतो, बनेलवर असतो, हाय त्या कंडिशन मध्ये असतो.
हा, आज भारत मामा किती आहे, आज लुंगीवर फिरतात, परंतु त्यांच्यासारखं ज्ञान आहे का कोणाला?
इकडं जायचं आहे.
सरळ.
भारत मामा आज त्यांच्या लुंगीवर असतात, पण ते आतलं ज्ञान आहे का नाही, ते कडक इस्त्री करून कपडे घातलेल्यांच्या जवळ सुद्धा तुम्हाला कधी घावलं तर सापडलं तर मला सांगा, मी कधीही जाऊन तिथं घेतो नॉलेज त्यांचं.
हा मिळतच नाही.
त्या नॉलेज प्रमाणे तशी वस्तू पण एखादी पाहिजे मग, म्हणजे खात्री लागते ना.
होय, खात्री लागत्या. आणि जो भारत मामाने अभ्यास केलाय तो अभ्यास भरपूर आहे, कारण त्यांच्या वयानुसार त्यांच्याकडे भरपूर माहिती आहे आणि त्यांच्याकडून चांगलं शिकण्यासारखं ते आहे भारत मामांच्याकडून.
हां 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 बरोबर बरोबर. होय होय.
आणि भारत मामा नंतर जर का कोण जर का तसं जर का ज्ञानी माणूस असेल तर ते राजमळगे साहेब असतात.
म्हणजे ही कामाची माझ्या पोचपावती बरं का अशोक,
हा
की बाबा माझ्या वडिलाच्या ज्ञानासोबत मला जोड करता येईल.
हा कारण भारत मामा नंतर राजमाळगे साहेबच परत माहिती मिळणार चांगली.
हे एखादं म एखादं म्हणलं असतं बापासारखं पोराला जमत नाही,
तसं काही नाही, कारण बापाकडून चांगली माहिती जी मिळेल ते पोरग साठवूनच घेत असते.
ते माहिती देणारा चांगला किंवा त्या चांगल्या क्षेत्राचा जी महत्वाची गोष्ट आहे ती माझ्या वडिलाकडे होती म्हणून मी त्या क्षेत्रात पडलो.
या हा ज्या या क्षेत्रात गुरु जर का चांगला भेटला तर शिष्य सुद्धा हा चांगलाच तयार होतो.
हा,
अशुला उजवीकडे.
कारण आज किती पैसा कमवला समजा किंवा किती मोठा झाला तर शेवटी गाईच्या दुधाशिवाय तुपाशिवाय गोमूत्राशिवाय पर्याय नाही.
हा नाही नाही
आज बघतोय आपण की गाईची अपेक्षा काय गरीबच करतोय, मध्यमवर्ग करतोय असा नाही.
होय हा
आज ज्याच्याकडे भरून आहे पैसा, बंगला, गाडी, तो सुद्धा खिलारची अपेक्षा करतोय.
हा होय
हेच का शिवराणा
हम्म
कधी संस्था रजिस्टर केली का का गोशाळा आहे?
केले गोशाळा
किती वर्ष झालं?
चार वर्ष चला सरळ आहे अजून परत उजवीकडे.
चल पुढे.
आज लय भारी वाटलं राव, लय भारी मनापासून.
खरं मनापासून
सौरभ देवमोरे स्वतः.
ये ये
हो ना.
गैरांच्या
हा, ओळखतात काय ते?
कार्यकर्तेच आहेत आपले.
हा, चॅनलला ओळखतात?
नाही एवढं ओळख त्यात एवढं नाही.
हा,
समोर निळा पत्रा.
अलीकडे. हा, आणि ही आयडिया भारी केली. बुद्धी कोण सुचवली अशी?
हा
त्या कामाची बुद्धी कोण सुचवली?
लई माहिती आहे.
हा,
सगळ्यांच्या
गोष्ट
आपल्या ह्याच्यापासून फायदा आणि उद्देश असा काही नाही. जो गोवंश आता सगळ्या कत्तलखान्यातनं गेलेला सगळा गोवंश आहे, आपण त्या कत्तलखान्यातून सगळं सोडवून आणून त्याचा आपण सांभाळ करतो.
म्हणजे आता
काल नाही परवा दिवशी ती चार कत्तलखान्यातली गोवंश वाट सोडवून आहे,
आता बघितलेले आणि एखाद्या शेतकऱ्यांनी समजा आणून वगैरे सोडली तर ती पण सांभाळू शकताय का?
सांभाळू शकतो.
मग त्यासाठी काय त्यांना द्यावं लागतं का त्या गाईसोबत?
काही घेत नाही आपण, काही नाही.
काय नाही.
हाय असं आणून सोडणे, आणून सोडणे, आपण हाय असं मरूचपर्यंत त्यांचा सांभाळ करतो.
बरं बरं. नाही तर जन्मलेल्या वासरांची विक्री वगैरे असू शकते का एखाद्या खोंडाची, कालवडीची?
शक नाही, तसं देत नाही बाहेर.
हां हां
जरी दिलो तरी त्याचं सगळं पूर्ण लेखी स्टाम्प करूनच आपण जनावर बाहेर देतो.
स्टॅम्प करूनच अशी प्रोसेस चालू आहे.
हां, जेणे हां जेणेकरून त्या माणसानं पुढं कोणाला दिलं नसलं पाहिजे.
बरोबर बरोबर. आता हे सगळा प्रकार आहे काय तो?
सगळा प्रकार
म्हणजे स- यातले काही विकत आणलेले आहेत का हे पण?
काय काय नाही, सगळी कत्तलखाना ही जी कांकरी दिसतात ना त्यातल्या थोड्या लंपीत नेल्या.
हां हां चल बरं
तो एक टाक कागलात एक लॉट गेलता.
बरं, कागलमध्ये.
हां, कागलमध्ये त्या लॉटमधली ह्या सगळ्या कत्तलखान्यातल्या गाया ह्या पकडलेल्या आहेत.
हां, तर कत्तलखान्यातल्या कॉन्क्रीट आहेत.
हां, कत्तलखान्यातल्या काँक्रीट.
त्या लॉटची माहिती कशी लागली होती?
आपल्या इथे एक मित्र आहेत, ते मारवाडी समाजाचे आहेत, त्यांना ती माहिती मिळाली.
बरं. हं, हं, हं.
त्या माहितीनुसार आप ती आपली कार्यकर्ते जाऊन शिवराणा गोसेवेजी त्यांनी जाऊन गाडी पकडली.
बरं. मग यांच्यासाठी ब्रिडिंगचा काय विचार करताय? वळू?
वळू सध्या आपल्याकडे काळा कपिला हा चालू.
हां.
आता एक चांगला आणि वळू घ्यायचा आहे.
बरं.
थोडं जरा ह्या प्रॉब्लेम असल्यामुळं
काय प्रॉब्लेम आहे सध्या?
गाब जायला जरा तक्रारी आहे.
बरं
आता सध्या हळूहळू एक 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 माझ्याला यायल्यात, त्यांना ट्रीटमेंट सगळ्यांना चालू आहे.
बरं बरं. चालू आहे. बरं बरं. मग तुम्हाला ब्रिडिंग बुल पाहिजे म्हणजे कधी तयारी घेण्याची तुमची?
ब्रिडिंग करू पाहिजे कधी म्हणजे आता आपल्याला एक चांगला जर का वळू मिळाला किंवा चांगला
म्हणजे वळू चालू घ्यायचा आहे का?
चालू जरी मिळाला तरी चालू सुद्धा घेऊ, किंवा चांगला खोंड चांगल्या ब्लडलाईनचा मिळाला तरी चांगला खोंड घेऊ.
म्हणजे आज जर भेटला तर आज घेण्याची तयारी आहे?
आज आहे
एक सोळा सतरा महिन्याचं किंवा दोन वर्षाच्यातील वासरू हं?
घेऊ शकतो
चांगल्या ब्लडलाईनचा. मग खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलच्या अभ्यासातून भेटला तर घेणार आहात का?
शंभर टक्के, कारण त्याच्यावर विश्वास आहे, त्यामुळं आपण घ्यायचा त्याला शेतकऱ्याची चॅनल याबाबत.
ठीक, ओके. आणि हे जे पिल्लं आहेत ते म्हणजे सिमेंटचे आहेत का वा बैलाची?
त्यात एकच आहे
खिलारची पिली. हां,
ती हिचं बारकं कुठे गेलं, ते आपल्या काळ्या बैलाची पहिल्याच एक तांबडं पडलेलं आहे.
ते प पलीकडे मागायचे.
हेच ना काळा बैल कपिला
कोण कोणत्या बैलाचे? बाहेर पूर्ण कपिला आहे का?
हो,
बर बर बर. कपिला कोणत्या बैलाचा मुलगा आहे तो?
तो कर्नाटकातला बैल आहे,
बर. लात वगैरे मारत नाहीत ना? बर.
कोणी मारत
मग त्या काळ्या कपिलाचा मुलगा आहे का मुलगी आहे?
कालवड आहे, कालवड आहे.
कालवड आहे. ठीक आहे ठीक आहे. अतिशय सुंदर जातीवंत झाले. आणि गाई ती कपिला, कपिला आहे का प्युअर?
नाही नाही पांढरे ती गाय तिची आई, आई कुठं?
बर बर. ही काय करू नये कोणाची?
ही आई, ही आई, ही आई
त्या बारकीची आई. बर बर. ही गाय काय करू नये?
सध्या दुधावर आहे. वासरू आहे बघा.
लात मारते,
नाही जरा ए बिजली
नवीन माणसाला मारणार. हां, किती देते दूध?
ती बघा वासरू पिऊन एक दोन दोन सव्वा दोन दोन सव्वा दोन दिलेली आहे.
बर बर बर.
तिचा खोंडा बघा ह्यो. मल्हार, ए
होय, बसलेला.
मल्हार नाही बघा तांबड्याला लागून बारका त्या
हां हां, तो बारका छोटा त्या गाईचा. आणि ती काळी काळी तिकडं ते कालवडच आहे का?
कालवड एक फक्त खोंड आहे.
हं.
आता सध्या आपण गिरमध्ये ब्रिडिंगसाठी गुजरात ब्लड लाईनचा एक खोंड आपण ठेवलेला आहे.
बर बर.
हो का, ते बसलाय बघा.
हां हां हां.
राजा बैल आहे ना गुजरातचा, त्या बैलाचं हे वासूर आहे.
होय. हां. काय किंमत त्या राजाची?
आठ लाख रुपये, आठ काय दहा लाख रुपये किमतीचा ते बुल आहे.
सौरभ, कधी वाटतं ती गोष्ट आपल्यासुद्धा खिलारमध्ये वाढावी, त्या किमतीची गोष्ट आपल्यात असावी,
खिलारमध्ये वाढलं पाहिजे.
आपण आपला मोल वाढवावा.
हां
आज आपण त्यांच्या वातावरणाच्या गोष्टी आपण करतो बरोबर, आठ लाखाच्या कमीत कमी चार लाखाची तर आपली गोष्ट फिक्स झाली पाहिजे का नको?
बरोबर, खिलार क्षेत्रात तर झाली पाहिजे.
मग आपणच बदल घडवल्याशिवाय, आपण केल्याशिवाय बदल घडत नाही सौरभ, लक्षात ठेवायचं.
बरोबर.
ओके. हां. आणि ते लहान वासरू ते काळ्या गाईचं आहे.
हां आला बघा, आत आला बघा, जो आला बघा, प्यायला आला.
आता आला का? मग कोणत्या बैलाचा?
तो इथल्या गावातलाच एक बैल होता, आहे मित्राच्या इथं पलीकडे एक होता.
कोणाचा होता? बर बर बर. ठीक. सौरभ, तुम्ही म्हणजे या गोशाळेतून एखाद्याला गाय विकत पाहिजे समजा, तो व्यवहार करू शकताय?
विकत घेत नाही, विकत देत नाही आपण गाय.
हां, विकत देत नाही.
आपण जरी गाया दिल्या तरी गाया या फुकट सांभाळायलाच देत,
हां, फुकट सांभाळायला, पण त्यानं मात्र कायमची सांभाळली पाहिजे.
सांभाळली पाहिजे, मरूसपर्यंत सांभाळली पाहिजे. ज्या दिवशी आपल्याला बाबा सांभाळायचं होत नाही त्या दिवशी फोन करून अं, फक्त सांगितलं पाहिजे की बाबा मला गाय नको, तुमची तुमची गाय तुम्ही घेऊन जावा,
हां हां हां. हं. बरं, मग नसेल तर त्याने एखाद्या मित्राला दिली खात्रीनं तरी चालेल, फक्त टिकवली पाहिजे.
चालतंय. टिकवली पाहिजे फक्त खिलार हे जण हे गोवंश त्यानं वाचवलं पाहिजे.
बरं बरं. मग आता ह्या गोशाळेतून देताना हे तुमच्या म्हणजे तुम्ही विचार करून हीच देता का समोरचा एखादा ही मला पाहिजे म्हणल्यावर देता, देऊ शकता?
अं, ज्यानं ज्याला जी पसंत पडेल ती देऊ शकतो,
देऊ शकता. बरं. या ठिकाणी तुम्ही म्हणलात मगाशी म्हणजे ते ब्रिडिंगचा किंवा गा माझावर येण्याचं किंवा भरणं गाई भरवण्याचं तो प्रॉब्लेम तुम्ही बोललात, मग तो सोडून म्हणजे दुसरा इतर कोणता प्रॉब्लेम?
दुसरा काही प्रॉब्लेम नाही.
कारण या मीडियामार्फत काही सहकार्य करू शकतो का मी कोणत्या गोष्टीची?
फक्त ते आता एकच म्हणजे ब्रिडिंगसाठी आपल्याला वळू एक चांगला पाहिजे, ते फक्त तुम्ही चांगलं वळू देणं
ठीक ठीक आहे. आजच आणि आत्ताच ह्या तत्वावर तयार आहात का?
आहे.
त्यानंतर मी काही गोष्टी सुचव सुचवल्या जातील तुम्हाला आपलं म्हणजे हे सगळं चर्चा झाल्यानंतर, आणि त्यानंतर तुम्ही निर्णय तात्काळ घ्यायचा असेल तर घेऊ शकता.
सुचवा. हां,
ओके, ठीक आहे. आता गा गाईची धार काढता या काळ्या गाईची?
नाही नाही, पिल्लं सोडतो पिल्लं सोडतो.
हां, प्यायला सोडता, मग दूध काढत नाही तुम्ही यातलं?
दूध काढतो.
पहिला काढत होतो,
बरं,
पहिला काढत होतो.
पहिला काढत होतो
आपला परिचय?
मी तर आता एक वर्ष झालं इथं कामाला आहे. रोज देखभाल करतो.
आपला.
एक वर्ष झालं तुम्ही ते.
होय.
कसं वाटतं काम करताना या ठिकाणी?
चांगला आहे. पहिल्यापासून आपल्याला आवड आहे याची.
आवड असणं वेगळं आणि काम करताना आलेला अनुभव हा वेगळा, बरोबर?
हां. हो.
मग यांची ओळख कशी झाली?
आपले मित्र त्यांनी रोहन हिरलगे त्यांच्यापासून जरा.
हं. ठीक आहे, धन्यवाद. चला सौरभ, मला ब्रिडिंग बुल दाखवा तुमचा ब्लॅक. अशोक भाऊ, कसं वाटतंय?
सध्या हे एक चालू मध्ये रानडो
समाधान वाटतंय का गर्दीत आल्यावर?
एक नंबर आहे.
माणसाच्या गर्दीपेक्षा
गैरांची गर्दी जास्त आहे.
हा ज्यांच्याकडून जे काय पाहिजे आपल्याला. मला सांगायचं, वास येतो का?
वास नाही.
जो वास येतो तो कामाचा वास येतो.
ते कामाचं.
चल.
हो काय, सध्या हे एक चालू करणार आहे तो तर गाजरामध्ये
हो हो, बरं ठीक. चल, ही हिटवर आली काय की? असं बारीक लक्ष द्यावं लागणार तुम्हाला, हिटवर आलेलं आहे.
सगळं लक्ष असतं बारीक.
बरं, मग चारा विकत आणता का?
हो, शेत आपण घेतो,
हां, शेत घेता करायला.
करायला घेतो.
बर
एक असं कुणाचं एक एकर दोन एकर.
बर
सध्या आपण कर्नाटकात भागात शेत घेतलेले आहेत सगळे.
बर.
अंगावर येते.
हां,
तो साईवालमध्ये ब्रिडिंगसाठी चालू आहे.
ही सायवालमध्ये तो आणि अखिलारमध्ये
हां हा, खिलारमध्ये चालू.
सर्व याच्यात बदल करायचा थोडा, मुरकी जरा बदलायची.
होय होय, करायचं आहे. ते जरा धरू दिना झाले या चार दिवसात.
हां, यायला.